ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. आता पंचायत समिती, जिल्हा परिषद यामध्ये राष्ट्रवादी झिरो झालेली आहे. याला काय कारण असतील, तुमचं काय मत आहे?
याला कारण म्हणजे सर कसं आहे, आता थोडंसं झाले आमच्यातले पण मत मतभेद झाले मतभेद झाले ते आता सगळं बाजूला काढून त्यावेळेस सिच्युएशन पण त्या पद्धतीची नव्हती, परंतु आत्ताच्या आम्ही पक्ष संघटनेमध्ये सुधारणा मोठ्या प्रमाणात केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये
माझं काय मत आहे लक्षात घ्या, पुष्कराज जाधव सारखा तरुण कार्यकर्त्याला ग्रामपंचायतीत पंचायत समितीत तिकीट द्यायचं आणि त्याला पराभव पत्करायला लावायचा, त्याची उमेद नाहीशी करायची. पक्ष संघटना आता सुप्रियाताईंना मतदानाचा कसा आग्रह करतात सगळे. सुप्रियाताईंच्या अवतीभोवती मी आता पाहिलं की जी चांडाळ चौकडी आहे पक्षातली तीच आहे. तुमच्यासारख्याला साहेबांच्या गाडीत बसायला जागा मिळत नाही, सुप्रियाताईंच्या गाडीत जागा बसायला मिळत नाही. तरुण जी मुलं आहेत, नवीन जी उमेदी येणार त्यांना गाडीत कुठं संधी नाही, ताईंशी बोलायला संधी नाही, व्यासपीठावर बोलायला संधी नाही. सासवडमध्ये मध्यंतरी संभाजीराव झेंड्यांचा प्रवेशाचा कार्यक्रम झाला, तरुणांना कुठं संधी मिळाली, तिथं माईक मिळाला का ताब्यात? सासवड शहराच्या अध्यक्षांना काय स्थान मिळालं? सासवडचे काही माजी नगराध्यक्ष आहेत, सासवडचे काही पदाधिकारी आहेत, त्यांना फार शेवटच्या बेंचवर बसवले. म्हणजे सन्मानाची वागणूक जर तुम्ही दिली नाही आणि ज्या माणसांच्या मागं तरुण नाहीत, महिला नाहीत, समाजकार्याचा वसा नाही, अशी माणसं मिरवतात, फोटोमध्ये जवळ बसतात, ताईंच्या गाडीत बसतात, अजितदादांच्या जवळ जातात. मग अशा प्रकारे संघटना वाढणार आहे का? गेली पाच दहा वर्षाचा हा अनुभव जमेस मी तुम्हाला ह्या नवीन सांगत नाही, गेल्या पाच दहा वर्षाचा अनुभव पाहून सांगतोय. यात जर बदल नाही केला तर ताई कसे निवडून येतील?
सर यामध्ये कसं आहे माहिती आहे का, म्हणजे ज्यावेळेस आम्ही संघटनेमध्ये काम करत असतो ताईंचं एक बारकाईने लक्ष असते. समजा युवक अध्यक्ष कुठे आहे, युवक अध्यक्ष नसेल तर युवक अध्यक्षाला बोल बोलून घेतात ताई, स्वतः सांगतात गाडीमध्ये तुम्ही बसा, चर्चा करायची मला. इथपर्यंत आत्ताच्या ह्याच्यामध्ये ताईंची वेगळ्या पद्धतीची ट्रीटमेंट आत्ता युवकांना मिळते. म्हणजे आता तुम्ही जे म्हणता की इथून पुढं म्हणजे एक आत्ताच्या ह्याच्यामध्ये ताईंनी प्रत्येक ह्याच्यामध्ये संधी देत चाललेले आहेत. दादा पण त्याचप्रमाणे कुठलाही कार्य मार्गदर्शन असेल, कुठलंही हे असेल तर दादा युवकांशी चर्चा करतात. म्हणजे ही आत्ताची परिस्थिती.
पूर्वी अजितदादा कायम आपल्या मतदारसंघात लक्ष द्यायचे, पण गेली दहा वर्षामध्ये दादांनी दुर्लक्ष केलेले.
सर बर
लक्षात घ्या,
दुर्
सर
कुठलाही प्रश्न घेऊन गेला तर दादा सांगतात तुमच्या खासदारांना भेटा.
दुर्लक्ष नाही आहे.
ताईंनी बरोबर आहे सर. ताईंना काय होलं, एक मिनिट तुम्हाला सांगतो. ताई संघटनेत कुठंही कमी पडत नाही. संघटनेतला कुठलाही अध्यक्ष असेल, म्हणजे सासवड शहरचा अध्यक्ष असो, नाहीतर युवक अध्यक्ष असो, तालुक्याचा असो, त्याला घेतल्याशिवाय कुठलंही काम, नाहीतर मग अध्यक्ष असो, कुठलाही सगळा प्रोटोकॉल पाळला त्या ताईंचं पाळला जातो ताईंच्या की
आणि ताईंचं वाक्यच आहे काका की तालुक्याचा अध्यक्ष म्हणजे माझ्यासाठी बॉस आहे,
बॉस आहे.
पहिला अध्यक्षाला अध्यक्षाला प्राधान्य देतो.
सासवड शहराचा अध्यक्ष म्हणजे सासवडमध्ये कार्यक्रम असेल तर सासवड मधला बॉस आहे.
तुम्ही तुम्ही जे म्हणता ना मागाशी की विचारात घेत नाही किंवा गाडीत बसणार, गाडीत बसून आम्हाला इच्छा सुद्धा नाही की गाडीतच आम्ही बसलो पाहिजे आणि ताईंचं आमच्या तेवढं म्हणजे गाडीतच बस म्हणल्या पाहिजे म्हणून आम्ही काम करतोय.
मध्यंतरी या राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षांना काढलं, पुन्हा परत घेतलं, नवीन अध्यक्ष नेमला,
ऐका ना एक मिनिट,
हे
पुन्हा त्यांना काढलं.
नाही ते ते थोडंसं
हे आमच्या हे
आता ह्या ज्या प्रक्रिया आहेत हे नाउमेद करणारे आहेत ना.
नाही नाही
हे आमच्या संघटनेत काही लोक जे करतात ना ते थोडा थोडा प्रश्न आहे, पण ह्या
त्यांचा तो दोष आहे, पण
नेते मंडळींचा
नेते मंडळींचा
नेत्यांचं नाही.
नेते मंडळींचा
काही नाही.
नेत्यांचा काय दोष आहे?
आता तुम्ही जसं म्हणला ना तर नाही नाही
अहो हे निर्णय नेते मंडळीच घेतात,
नाही,
नाही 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 असं
सासवड
थोडेच कार्यकर्ते घेतात.
खालच्या लेवलला कार्यकर्त्याच्या होते, नेते मंडळी घेत नाही.
ने नेते मंडळी नाही घेत,
ताई ह्या कुठलीही ताई नाही तर दादा कुठल्याही पदाधिकाऱ्याला असं काढा बेडा म्हणत नाही.
खालनं त्यांना सुचवलं जातं की थोडंसं यांना हे करू आपण, नवीन हा माणूस आला त्याला घेऊ, पण त्यामुळं त्या हे होऊन होतं हो केलं जातं आणि त्याच्यामुळे ते होतं.
वेगळं काहीतरी सांगून आपलं हे करतात.
आणि तुम्ही जे म्हणला ना की सासवडमध्ये जो कार्यक्रम झाला आणि तिथं सासवडचे असतील किंवा बाकी तालुक्यातील जे काही ज- व- जुने नेते असतील त्यांना मागे ठेव- ठेवलं गेलं. कसं होतं, आमचा पक्ष जेवढा मोठा आहे आणि त्यात पदं जेवढी म, हे होत जात
पक्ष मोठा आहे तर मतात दिसत नाही ना खाली कुठंच, नुसताच पक्ष मोठा दिसायला आहे.
नाही नाही आहे ना, मग पक्ष नाही नाही दिसायला मोठा नाही, पण आता लोकसभेला दिसेल ना तुम्हाला,
पण तुम्हाला आता लोकसभेला दिसेल ना, तुम्ही आम्ही दाखवून देऊ तुम्हाला
आता जवळ आल्या.
लोकसभेला दिसेल.
लोकसभेला किती मतदान होईल.
तर त्यामुळं
येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर तुम्हाला लक्षात येईल की
माजी
हा,
ताईंचं मताधिक्य पुरंदरमधलं किती वाढलेलं असेल.
नगराध्यक्ष असतील किंवा माजी तालुका अध्यक्ष असतील त्या त्या लोकांना त्या पद्धतीने मान सन्मान दिला जातो, पण जागेअभावी थोडंसं मागे पुढं होत असतं हा विषय. आणि आता सायकल वाटपाच्या कार्यक्रम तुम्ही म्हणणार तसं ताईंनी आम्ही ज्यावेळेस सायकल दोन तिथं पंधराशे सायकल वाटल्या, पण पंधराशे सायकल वाटल्यानंतर ताईंना मुलींबरोबर सायकलची फेरी मारायची होती. तसं आता पुष्कराज भाई म्हणले तसं मला ताईंनी सासवड शहराध्यक्ष मी तेव्हा होतो, नियोजन माझ्याकडे सुद्धा ब-, ब-, तिथलं बऱ्यापैकी होतं. तर ताईंनी थांबून मला हाक मारून सायकलला बरोबर घेऊन आम्ही दो-, दोघं जण सायकलवरती राऊंड मारला तो पूर्ण. म्हणजे एवढी ते सुद्धा काळजी घेतात की जो माणूस खाली काम करतोय ग्राउंड लेवलला त्याला त्या बरोबर, अ, पाहिजे तिथं ते स्थान देऊन, अ, हे करतात. आणि दादांच्या बाबतीत तुम्ही बोलला तर खासदार जर ताई असतील तर काही निर्णय तुम्ही म्हणता तसं खासदाराकडे, आता सासवड शहरचा अध्यक्ष आणि भानुकाकाकडे जर माणूस गेला तर भानुकाका तेच म्हणतात ना, स-, संतोष अध्यक्ष त्यांच्याकडे जाऊन बघा म्हणून.
उपाध्यक्षाकडे जा.
तसंच दादा सांगतात की ताई खासदार आहे तर ताईंकडे जा तुम्ही म्हणून. पण असं म्हणत नाहीत आणि सोडून देत नाहीत की त्यांनी नाही केलं तर मी करणार म्हणून. जर ताईंनी नाही केलं परत माणूस गेला तर त्याचं काम ते दादा पूर्ण करतातच.
पुरंदर तालुक्यामध्ये आता राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तुम्ही अध्यक्ष आहात. सुप्रियाताईंची निवडणूक मागच्या वेळेस पाच ते सहा हजार मतं पुरंदर हवेली मतदारसंघात ताईंना कमी पडलेली. यावेळची काय परिस्थिती राहिली आणि तुम्ही काय प्रयत्न करताय, नेमके काय संघटन केले?
यावेळेसची परिस्थिती अशी राहणार आहे सर की गेल्या वेळेस जे ताईंना पाच सहा हजाराचं लीड कमी जे मिळालं होतं, म्हणजे ताई बॅकला गेल्या होत्या. ह्यावेळेस मी एक सांगतो, युवकांनी तेवढ्या पद्धतीने जोमाने काम करण्याची एक आमची मिटिंग पण झाली युवकांची, कशा पद्धतीने काम करायचं त्याचे पण आमचे नियोजन पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये एवढंच सांगतो सर की ताईंच्या निवडणुकीमध्ये ताईंचं मताधिक्य मागच्यापेक्षा जास्ती मतांनी ताई निवडून येणार, हा आमचा दावा आहे.
निवडून द्या. मताधिक्य
पुरंदरमध्ये होईल का मताधिक्य?
पुरंदरमध्ये, पुरंदरमधनंच सांगतोय सर तुम्हाला, हवेलीतलं आम्ही बोलतच नाही, फक्त पुरंदर तालुका सांगतो.
पुरंदरमधनंच सांगतो, मताधिक्य वाढेल मागच्यापेक्षा.
जे होतं, पण मागच्या वेळेसची परिस्थिती सर बघितली तर मागच्या वेळेस हवेलीतली सोळा गावामधनं मायनस झालं होतं, ते
पंचवीस
मायनस झालं.
पुरंदरवरती सहा हजाराचं लीड चढलं होतं सर. हे आपल्याला पण मान्य करावं लागेल.
पंचवीस तीस हजाराचा लीड आता आम्ही
बरोबर बरोबर बरोबर.
परंतु आत्ताच्या कंडिशनला आम्ही आता भानू काका म्हणले, संतोष काका, आम्ही त्या पद्धतीने सांगतोय तुम्हाला एक पंचवीस ते तीस हजाराचं नक्की आम्ही तालुक्यातनं लीड देऊ.
हे करणार. नक्की आम्ही तालुक्यात लीड देऊ.
त्या पद्धतीने इव्हन आता माझ्या स्वतःचा मतदारसंघ मंत्र्याचा असला तरी मी त्या भागातनं तुम्हाला हे पण सांगतो की तिथून पण ताईंचं मताधिक्य मोठ्या प्रमाणात वाढलेलं असेल.
Thank you.
जिल्हा परिषद तुमच्या मतदारसंघातून.
हो,
धन्यवाद. माझा पुढचा प्रश्न आहे पांडुरंग देवकर यांना. जर तुम्ही संघटनेत बदल केले नाही, जर तुम्ही पुरंदर तालुक्यामधील युवकांना कुठे सत्तेत सहभागी दिले नाही की यांनी कायमस्वरूपाचे सत्ता म्हणजे सत्तेचं पद आलं की काही विषय ठराविक लोकांनाच पदं दिली जातात, जिथं निवडून येण्याची शक्यता आहे, कुठं काय आहे. जर तरुणांना तरुणींना विशेषतः महिलांच्या बाबत तर राष्ट्रवादी भयंकर निष्क्रिय झाल्याचं चित्र पुरंदरमध्ये आहे. महिलांची युवती काँग्रेसचा मग युवती राष्ट्रवादीचा ताईंनी फार मोठा मेळावा घेतला वाघेरे कॉलेजवर, पण त्यानंतर ही संघटना कुठं बांधलेली पाहायला मला मिळत नाही. स्वतः ताई एकट्याच पळत असतात, त्यांच्याबरोबर दहावीस तरी तरुणी तरुण तरुणी पाहिजेत का नाही, असं चित्र सध्या तरी मला पाहायला मिळतं. मग याबाबत तुम्ही संघटना म्हणून काय पुढे कारवाई करणार आहे, काय भूमिका आहे तुमची?
आता संघटनेच्या बाबतीत तुम्ही सांगताय की तरुणींच्या बाबतीत, आता पुष्कराज जाधव असतील युवकांचं काम करतात, गौरीताई असतील ते महिलांचं काम करतात. आणि गौरीताईंच्या माध्यमातून आणि ताईंच्या माध्यमातून भरपूर युवक युवती ह्याच्या अगोदर सुद्धा झालेले आहेत. आता थोडाफार जरी काळमध्ये गेला तरी ह्याच्या अगोदर सुद्धा भरपूर प्रमाणात चांगलं युवतींचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि आता सुद्धा चालू आहे काम. असं काय नाही की की सारखं काम पुढं दिसलं पाहिजे असं काय, पण काम चालू आहे युवतींचं.
आता तुमचा मित्रपक्ष हा काँग्रेस पक्ष आहे.
हम्म.
अद्याप काँग्रेस पक्ष आणि तुमचं कुठं काय इथं मला चांगलं सुरळीत चाललेलं दिसेना. तुमचे तालुक्याचे अध्यक्ष एक बोलतात, राष्ट्र काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पाठिंब्याचं पत्र देतात, पाठिंबा देणार नाही म्हणतात. विधानसभेला तुम्ही लोकसभेला त्यांची मदत घेता, विधानसभेला त्यांचा गळा कापता, त्यांच्या गळा दाबता, अशी परिस्थिती आहे. विधानसभेला थोपटे दाजी दाजी करायचं, हर्षवर्धन भाऊ भाऊ म्हणायचं, संजय जगतापांच्या घरी जाऊन बसायचं, चंदूकाकांच्या घरी जायचं, आणि विधानसभेला मात्र तुम्ही या लोकांना वाऱ्यावर सोडून देता.
नाही
अशा प्रकारची आघाडी, आणि त्यामधूनच आघाडीची सत्ता या राज्यामध्ये गेलेली आहे. काँग्रेस हा एक नंबरचा तुमचा शत्रू आहे का इथं?
नाही
तुमचा शत्रू शिवसेना आहे का काँग्रेस आहे?
नाही नाही
नाही, या
तुमचं काय मत आहे?
आप
तालुक्यात राष्ट्रवादीचा शत्रू हा शिवसेनाच आहे.
शिवसेनाचे
दुसरी गोष्ट, आता या तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष झेंडे पाटील,
या तालुक्यात
आणि
त्यांचे मार्केट कमिटी सभापती मोकाशे असतील, प्रदीप अण्णा, हे एकत्रित दौरे करतात. आता आता तुम्ही राजुरीला कार्यक्रम झाला त्या ठिकाणी संजय जगताप आणि आपले राष्ट्रवादी सर्व नेते मंडळींनी एकत्र कार्यक्रम घेतला उद्घाटनाच्या भूमिपूजनाचा. असं कुठं काही नाही.
पण त्याच कार्यक्रमात झेंडे पाटलांनी सांगितलंय की लोकसभेला आम्ही
काय
तसं
सुप्रियाताईंचं काम करणार काँग्रेस बरोबर आहे आणि विधानसभेला मात्र आघाडीचा संजय जगताप नसतील तर आम्ही जो आघाडीचा उमेदवार असेल त्याचाच प्रचार
तसं नाही सांगितलं ते, त्याचा गैरसमज करून घेतला.
नाही
नाही नाही नाही
करू.
नाही मुळातच
नाही तसं गैरसमज करून घेतला.
एक मिनिट, एक मिनिट
मुळातच झेंडे पाटील जे काही बोलले ते त्यांच्या प्रोटोकॉल अनुसरून बोलले.
एक एक मिनिट
त्यांचे जे तालुका अध्यक्ष येते ते वरच्या लेवलचे
ते
मग त्यांना पक्षाने सांगितलं तसंच ते बोललेले,
कसे बोलतील? नाही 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 नाही
ऐका ना, पण ते काय बोल, तुम्ही म्हणता तसं काय आहे की
आदेशच तसा आहे ना.
नाही नाही तसं
आत्ता आघाडी, त्यावेळेस आघाडी होईल का नाही हा पण अगोदर कसं सांगणार?
ते अगोदर कसे सांगू शकतील?
आणि समजा आघाडी झाली तर आघाडी जो उमेदवार देईल त्यालाच मतदान करू असं
त्यांचं
हा, उद्या संजय
सांगितलं ना.
काय म्हणणं होतं की बाबा
जगतापांचा जरी दिला तरी ते
आघाडीने
संजय जगतापच
म्हणले काम करणार.
समजा राष्ट्रवादीचाच दिला तर राष्ट्रवादीचाच केलं पाहिजे, नाही जर काँग्रेसचा दिला तर
आघाडीत म्हणले तरी आघाडीच आम्ही काम करणार,
पहिली गोष्ट काका, लोकसभेचं इलेक्शन वेगळं आहे आणि विधानसभेचं वेगळं आहे.
काँग्रेसच करणार. विधानसभेचे वेगळे. आणि तुम्ही म्हणता तसं तेच मान्यच करणार ना,
त्यावेळेस जे काय चित्र असेल महाराष्ट्रामधलं ते सर्वजण आम्ही मान्य करणार ना. उद्या जर काँग्रेसचा उमेदवार त्या ठिकाणी मिळाला तर काँग्रेसच्या बरोबर पण आम्ही काम
काम काम करणार
आम्ही शंभर टक्के
करणार ना, खांद्याला
ना.
काँग्रेसच
त्यांनी तर सांगितलं की
खांदा लावून.
काम करणार.
आघाडीचंच काम करू सांगितलंय ना, राष्ट्रवादीचं नाही सांगितलं त्यांनी.
उमेदवार अजून डिक्लेअर व्हायचा ना
त्यांचं असं राष्ट्रवादी म्हणलेलं नाही, ते आघाडीचा.
आघाडीचा उमेदवाराचंच काम करू असं त्यांनी सांगितलं त्यात सुद्धा.
आघाडीचा.
धन्यवाद. माझा पुढचा प्रश्न पांडुरंग देवकर साहेबांनाच आहे. या गेली दहा पंधरा वर्ष तुम्ही राजकारणात आहात. मला चांगलं आठवतंय, दादा जाधव ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर भाऊ कामथे होते. जालिंदर कामथ्यांनी या पुरंदरमध्ये फार मोठा लढा उभा केला, संघर्ष उभा केला, तरुणांचं संघटन केलं आणि जाधवरावसारख्या एका मातब्बर नेत्याला संघर्षातून त्यांनी शह देण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून पुरंदरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एक चांगल्या स्वबळावर उभी केली आणि त्याचाच परिपाक म्हणून अशोकराव टेकवडेसारखा आमदार निवडून आला काँग्रेसच्या पाठिंब्यावर. पण त्यानंतर मात्र आताचं चित्र असं दिसतंय की जालिंदर भाऊ फार बॅकफुटवर पडलेले दिसतात. तुम्ही उमेदवार विधानसभेची वेगळ्याच उमेदवाराच्या पाठीमागे तयारी केलेली आहे. हे आज गेली पाच सहा महिन्याचं चित्र आहे. म्हणजे प्रामाणिक निष्ठावान पक्षासाठी लढा देणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना डावलून तुम्ही दरवेळेस नवीन उमेदवार काढणार का? आणि अशा उमेदवारामुळंच जर राष्ट्रवादी पराभूत असेल तर ही मालिका तुम्ही सातत्याने चालू ठेवणार आहे का? त्यात काय बदल करणार आहे का? याबद्दल तुमचं मत काय?
नाही, मुळातच सर तुम्ही जे काही सांगितलं आता की राष्ट्रवादी असं कुणाला काही सांगत नाही.
नाही,
आता पक्ष लेवलच्या संघटनेचा भाग असतो. आता झेंडे साहेबांच्या बाबतीत तुम्ही जे सांगितलं, झेंडे साहेबांनी असा कुठं उल्लेख केलेला नाही की मी विधानसभेचा उमेदवार आहे. आणि जालिंदर भाऊंच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर जालिंदर भाऊ सातत्याने पक्षाचं अगदी प्रामाणिकपणे काम करत आलेले आहे, ते करत राहतात. भाऊंनी असा कुठं उल्लेख केलेला नाही की मला डावलून बाबा झेंड्यांना असं कुठं पुढे घेतलं नाही. भाऊ भाऊंनी असं सांगितलं, आता आपल्या पुढे लोकसभेची इलेक्शन आहे, ताईंचं आपल्याला सगळ्यांना
भाऊंनी माळशिरस सांगितलंय
आणि
काय
मी उमेदवार आहे, आता लोकसभा झाल्या
कुठलाही
नाही, मग हे मुळातच हा लोकशाही असणारा पक्ष
विधानसभेला मी इच्छुक आहे.
ते इच्छुक आहेत,
आहे, प्रत्येकाला ज्याचा त्याचा अधिकार आहे व्यक्त करण्याचा.
याच्यामध्ये भाऊ काय म्हणले, जर आघाडीमध्ये आघाडीमध्ये जो उमेदवार असेल तर त्यावेळेस मी समजा ही
इच्छुक आहेत.
नाही नाही
जागा जर पुरंदरची राष्ट्रवादीला सुटली तर मी पण इच्छुक इच्छुक
नाही नाही ते
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आघाडीमधली जागा सुटली तर.
नाही नाही बरं का सर, त्यावेळेस संजय जगताप सुद्धा त्या कार्यक्रमाला होते.
हा.
त्यावेळेस त्यांनी असं देखील सांगितलंय, संजय राव तुम्ही जरी उद्या उमेदवार असताल तरी मी तुमचं काम करेल
तरी तुमचं काम करा.
तुमचं काम करेल
आणि मला जर मिळलं तर मी काम करणार, माझं काम करा.
आणि पक्षाने
करा.
असं काही म्हणले नाहीत की झेंडे साहेबांना तिकीट दिल्यावर मी काम करणार नाही. पक्ष लेवलचा भाग आहे,
सर पक्षाने
पक्ष लेवलचा विषय
अजून बरेच दिवस
सुद्धा
आहे
जायचे सर.
सर पक्षाने सुद्धा असं कुणाला सांगितलेलं नाही की आमदारकी तुलाच हे नाही केलेलं, कुठल्याही सांगितलेलं नाही
ज्याला
हा नाही नाही
असं.
देवकर साहेब, माझा हा प्रश्न आहे, डॉक्टर दिगंबर दुर्गाड्यांना तुम्ही तिकीट दिलं, त्यावेळेची जर मतदानाची आकडेवारी पाहिली तर पुरंदरमधील सर्व महत्वाच्या पुढऱ्यांच्या गावामध्ये राष्ट्रवादी पिछाडीवर.
नाही नाही मुळातच काय होतंय माहितीये का, पुरंदरच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर शेवटचे तीन मतदारसंघ राहिले होते त्यावेळेस, खडकवासला, दौंड आणि पुरंदर. हे अगोदरच्या रात्री म्हणजे काही तास अगोदर उमेदवारी डिक्लेअर झाली होती, त्यात दुर्गाडे सरांना ती उमेदवारी मिळाली होती. असं सातत्याने पक्षाकडून काय होतं, ह्या पक्षात अति लोकशाहीचा हा परिणाम आहे की उमेदवारांची इच्छुकांची संख्या त्यावेळेस तेहतीस उमेदवार इच्छुक झाले होते राष्ट्रवादीकडं, आणि त्याचाच एक परिपाक म्हणून ती उमेदवारी शेवटच्या टप्प्यात आपली डिक्लेअर झाली.
इच्छुक होते.
मला वाटतं सकाळी एबी फॉर्म घेऊन दुर्गाडे सरांना डायरेक्ट फॉर्म भरायला लागला होता आणि मग पक्ष संघटनेत कुठेतरी एक मेसेज जातो आणि तयारी करायला वेळ कमी मिळतो.
पण त्याच वेळेस ऐका ना, नाही नाही त्याच वेळेस जर अशोकरावांना,
सगळ्यांनी आग्रह धरला होता त्यांच्या उमेदवारीचा, आणि तेवढा एवढा सुशिक्षित, सक्षम, उत्तम वक्ता असलेला उमेदवार देखील पुढऱ्यांच्या गावातच पाठीमागं पडावं.
नाही सर,
पण त्याच
त्यावेळेला
त्या टायमाला जर त्यांना आधी पंधरा दिवस
ऐका ना, तुम्ही म्हणता ना अशोकरावांना तिकीट असतं ना परत, तर चित्र तुम्हाला वेगळं दिसलं असतं.
मुळातच सर काय झालं, त्यावेळेला सेटिंग आमदार हे अशोकराव टेकवडे होते.
हा,
लोकांच्या एक ऐंशी टक्के लोकांच्या असं त्यावेळेस मनात होतं की तिकीट बदललं जाणार नाही, कारण त्यावेळेस त्यांनी जे कामाची पद्धत आणि कामं केली होती, तिकीट बदललं त्याच्यानंतर बरेच काही गोष्टी होऊन गेल्या.
तिकीट बदल बदललं जाणार. कामाचा जो झंझावात होता त्यांचा,
पण आता राजकारणात गेलेलं विसरून जायचं असतं, पुलाखालून बरंच पाणी गेले, आता नव्याने सुरुवात परत आहे की आपल्याकडं.
आणि आता आमची लोकस लोकसभा आहे ना, आता लोकसभा लोकसभा आहे आता आमची.
लोकसभेला काका मार्केट कमिटी शेतकऱ्यांसाठी किंवा गेली दहा वर्ष त्या सत्तेत असताना पवारसाहेब कृषी मंत्री होते.
आता
पुरंदरचा शेतकरी कायम दुष्काळात पिडलेला आहे, कायम प्रश्न आपला पाण्याचा आहेच, पाणी प्रश्न काय सुटत नाही. दरवर्षी आपण निवडणुका आल्या की घोषणा होत्या, मग या घोषणा आणि प्रत्यक्ष शेतकरी यातनं कधी बाहेर येणार? व्यापारी सुद्धा आता अडचणीत आल्यात, मार्केट कमिटीतला व्यापार सुद्धा कमी झालाय.
साहेबांनी आता नाही, व्यापार कमी व्हायला साहेब काय झालं सर माहिती आहे का, व्यापारीच लोक शेतकरीच मार्केट कमिटीत येत नाही. आम्ही मध्यंतरी बाजार आपला इथला या मार्केट कमिटीत हे केला होता, पण त्याला साथ देत नाही.
सासवडचा बाजार तुम्ही शिफ्ट करता शेतकऱ्यांसाठी,
सासवडचा बाजार आम्ही इथे शिफ्ट केला होता शेतकऱ्यांसाठी, पण शेतकरी आमच्याकडे डोकूनही पाहिलं नाही शेतकऱ्यांनी. मग शेतकऱ्यांना सुद्धा कधी कधी लोक आपण म्हणतो सुविधा आम्ही दिल्या ना, आम्ही एकदा बघा
का पाहत नाही? सुविधा पाहिजे, इथं लाईट पाहिजे, रात्री टॉयलेटची सोय
सुरुवात झाल्यामुळे
तुम्ही एकदा तरी यायला
पाहिजे,
सुविधा पण द्यायला पाहिजेत
पाहिजे होतं.
वाहनं पार्किंगची सोय पाहिजे काका.
ना.
सगळी सोय केली आम्ही, तुम्ही त्यात पाहिलेलं आहे सर, सगळी सोय केली.
पण शहरात नाही आली त्याला दोष कोणाचा आहे? आम्ही मस्त प्रयत्न करतोय मार्केट कमिटी सुद्धा हे करायचं, पण एकदा तर जुन्या पद्धतीने चालत आलं तसंच चालत राहिले.
आणि इथून मागचा तुम्ही इतिहास काढा, ज्यावेळेस लोकसभा निवडणुका असतील किंवा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस शेतकऱ्यांना हा बाजारभाव मिळतच होता. आत्ता सुद्धा ह्या सरकारकडून तीच शेतकऱ्यांची कुचंबना केली जाते आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी उलट सत्ताचा बदल केला तर पुढच्या वेळेस नक्कीच त्यांना बाजारभाव जास्त पद्धतीने हमी भाव सुद्धा मिळाला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो मी तुम्हाला की जेणेकरून शेतकरी हा मुद्दाच भाजप सरकार जवळ घेत नाहीये.
धन्यवाद.
म्हणजे शेतकरी हा खरा ह्या स लोकशाहीचा पाय आहे किंवा ज्या आपण त्या शेतकऱ्यापासूनच ही आपलं बा हे चालू आहे सरकार, तर पण ते समजून घेत नाहीयेत.
बरोबर.
मागाशी सरांनी जो प्रश्न विचारला होता की दुर्गाडे सरांच्या बाबतीत, आता तुमचा प्रश्नाचा रोख माझ्या लक्षात आहे. आम्ही सगळ्यांनी आता ठरवलंय की येणारी लोकसभा झाल्याच्या नंतर ताईंचा आणि दादांचा वेळ घ्यायचा आहे आणि ज्या काय चुकीच्या घटना घडतायत, म्हणजे ज्याची खरं निवडून येण्याची क्षमता आहे, जो खरा निवडून येईल त्याचं तिकीट सातत्याने म्हणजे खालीवर पुढं बदललं जात आहे. ते इथून पुढे या चुका घडू नयेत म्हणून ताईंची आणि दादांची आम्ही तरुणांच्या वतीनं किंवा संघटनेच्या वतीनं वेळ घेऊन आम्ही ज्या घटना चुकीच्या होणार आहेत त्याच्या अगोदर तरी ताईंना आणि दादांना पूर्वकल्पना असावी अशी, ह्याच्या अगोदर आम्हाला कधी असं वेळ मिळाला नाही.
पवार कुटुंबातून पार्थ आता अजितदादांनी पुढे काढलेला नेता म्हणून मावळमधून स्वतः पवार साहेबांची कन्या सुप्रिया सुळे या बारामती मतदारसंघातून लढतात. पवार साहेबांचा दुसरा नातू रोहित अतिशय कार्यक्षम, उत्तम वक्ता, काम करणारा, अशी पवार घराण्यातील तीस तीन तरुण कार्यकर्ते आज या प्रक्रियेमध्ये, निवडणूक प्रक्रियेत बाहेर आले पडलेले आहेत. जिल्हा परिषदेतलं काम सुद्धा रोहितदादाचं अत्यंत उत्तम आहे, उत्तम संघटक आहे. पण माझं म्हणणं आहे, कुटुंबामध्ये ज्यावेळेस असे नवीन युवकांना संधी दिली जाते, मग पुरंदरमध्ये युवकांच्या मध्ये किंवा पुरंदरमधील महिलांच्या मध्ये, पुरंदरमधील संघटनेमध्ये अशा प्रकारे निवडून येणाऱ्या क्षमतेचे तरुण का निर्माण केले जात नाहीत? ते कोण करणार?
केले जातात ना, नाही केले
केले जाते
आता होतील ना आप
जातात ना. आता हे पुष्कराज जाधव आहेत, युवकचे संघटनेचे काम करतायत.
आता संघटनेत आम्ही ते काम केलं,
अहो योगेश नाना फडतरे सारखा एक चांगला उत्तम कार्यकर्ता,
हो,
मग त्यांना दिलं तर ते त्यांना तिकीट दिलं तर नानांना
अहो किती वाईट अवस्था झाली त्याची निवडणुकीत पंचायत समितीत.
तिकीट दिलं ना सर त्यांना.
दिलं ना तिकीट
अहो तिकीट देऊन पाडलं त्याला बिचाऱ्याला.
नाही नाही पाडलं कसं, असं कसं
नाही नाही पाडलं नाही,
असं कसं म्हणताय?
आमचा
नाही नाही
पाडलं नाही,
विठ्ठल आप्पा झेंडे इतका उत्तम कार्यकर्ता लक्षात घ्या, त्याला पाडलं बिचाऱ्याला, लक्षात घ्या.
नाही नाही पाडलं नाही, अजिबात पाडलं नाही.
पाडलं नाही साहेब, पाडलं म्हणता येणार नाही.
त्यांच्या गावात
आदर्श जिल्हा परिषद सदस्य सुदामप्पा झेंडे की ज्यांनी आमदार निवडून आणले, घडवले, लक्षात घ्या, अनेक लोक घडवली त्यांनी, पक्षाच्या तालुक्यातल्या वाडीन वस्ती त्यांनी पिंजून काढलेले आहेत.
इंगळे. हा हा हा
त्यांनी स्वतःच्या मुली, त्यांनी अक्षरशः सभापती त्यांची मुलगी असताना घराघरात त्यांनी वाटप केले प्रत्येक जिल्हा परिषद योजना, त्यांना सुद्धा राष्ट्रवादीने पराभूत केले.
राष्ट्रवादी
नाही,
नाही नाही
लक्षात घ्या.
राष्ट्रवादी
केलेले.
नाही पाडलं.
राष्ट्रवादी आता त्या पूर्ण सगळ्या मतदारसंघामध्ये
राष्ट्रवादीने तिकीट दिलेलं आहे. एक मिनिट, कसं असतं सर, तिकीट द्यायचं पक्षाचं काम आहे, तिकीट दिलेलं आहे आणि जो उमेदवार निवडून येण्याची क्षमता असलेल्याच उमेदवाराला तिकीट हे दिलं जातं. शेवटी कसं असतं, निवडणूक ज्यावेळेस लागते, निवडणुकीचं वारं काय पद्धतीने ज्यावेळेस वाजायला लागतं त्या पद्धतीने थोडासा कल इकडचा इकडं इकडचा इकडं होतो.
अहो उमेदवार सुदामाप्पा जिल्हा आमदारकी लढवलेला मनुष्य आहे,
बरोबर आहे ना,
नाही ना असं
आदर्श जिल्हा परिषद सदस्य, कोलत्यांचा
ठीक आहे ना, पण काही
सर, असं नाही बोलतो
पराभव करून निवडून आलेला मनुष्य तो, असं
काही
नाही नाही सर,
काय करता तुम्ही?
सर.
सर सुदामा
राजकारणात कधी राजकारणात
केवढा मोठा मनुष्य आहे तो, त्याला
बरं का सर,
कधीतरी उलट पालट होतं.
पाडलं म्हणजे वाईट
ह्या दे ह्या देशात इंदिरा गांधींना सुद्धा पराभव पचवावा लागलेला आहे.
पराभव पत्करायला लागला होता.
त्याच्यामुळं
त्याच्यामुळं असं
पण तसं
सुदामाप्पा असतील काय का ते मनुष्यच आहे आणि
प्र
कुठंतरी इलेक्शन मध्ये कुठ कुठंतरी कमी
आणि
बदल हा निसर्गाचा नियम
जास्त होतं
मतदाराच्या क मतदाराचा कौल तो स्वीकारावा लागतो.
आहे. त्यामुळं
त्याच्यामुळं त्याचा विषय तुम्ही म्हणता तसं पक्ष हा तिकीट देऊन त्याला उमेदवाराला निवडून येण्याकरताच तिकीट देत असतो, कुठलाही पक्ष पाडण्याकरता देतच नाही. आणि आता जसं तुम्ही म्हणला की युवकांना नाही महिलांना यांना संधी कधी मिळणार, पवार साहेबांनी आपल्या घरातले तीन जण
झेडपी आणि पंचायत समितीलाच या या इलेक्शनच्या वेळेस आम्ही झेंडे, योगेश नाना फडतरे, मानसीताई जगताप,
हे
सगळे नवीन नवीन उमेदवार
गौरीताई कुंजीत ह्या सगळ्या
नवीन
ठेवले.
संघटनेतल्याच पदाधिकाऱ्यांना संधी दिली सर.
पदाधिकाऱ्यांना नवीन ह्यांना संधी दिली.
तरुण मुलांना सगळ्यांना
आणि
की पराभूत होण्यासाठी दिली असं
तुम्ही मला सांगा, पराभूत नाही ना, नाही आता एक
नाही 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 पराभूत
नाही नाही सर,
मिनिट ऐका
होण्यासाठी कसं
चुकीचं आहे,
सर
म्हणताय तेव्हा
चुकीचं आहे सर हे.
कसं आहे
अहो इतकी वाईट अवस्था झाली मला सांगा, तीन नंबरला आपली सीटे गेली
पराभूत होण्यासाठी कसं
कसं आहे सर, काहीतरी
कशाची
इलेक्शन मतदान मतदान प्रक्रियेत.
नाही नाही मग तुम्ही ऐका ना,
शिवसेना दोन नंबर, काँग्रेस तीन नंबर, राष्ट्रवादी गेली.
मग दादा जाताना सुद्धा
सर्वात मोठा पक्ष आहे हा तुमचं म्हणणं दावा आहे, बरोबर आहे की पुरंदरमध्ये राष्ट्रवादी सगळ्यात
मग मी
नाही
भक्कम पक्ष आहे.
ते जे तुम्हाला मगाशी सातत्याने सांगतोय की दादांची आणि ताईंची ह्याच्यासाठी वेळ घ्यायची की आपल्या हातून सगळं जाण्यापेक्षा आता जे काही विधानसभेला आणि लोकसभेला जे काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती करायचं जे चाललंय तीच युती आपली पंचायत समिती आणि
नाही
पुढे सुद्धा अशीच ठेवली पाहिजे.
जिल्हा परिषदेला त्याचं सातत्य राहावं, जेणेकरून आपल्या ताब्यात पंचायत समिती आणि जिल्हा राहील.
सातत्य ठेवलं तर सगळ्यात राहील इथं.
आणि
अध्यक्ष तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता पांडुरंग पांडुरंग देवकर सारखा कार्यकर्ता मी दहा पंधरा वर्ष पाहतोय. ग्राम पातळीवर गावच्या लेवलला आपले शेंडकर असतील, महादेव शेंडकर असतील, आदर्श कृषीरत्न पुरस्कार त्याला मिळाला आहे. हे का ह्या कार्यकर्त्यांना कधी संधी मिळणार? ज्यांनी गाव ताब्यात ठेवलंय, तरुणांचे संघटन करतात, पण यांना सातत्याने डावलं जातं. अशी अनेक उदाहरणं आहेत. मी आता हे तुम्ही इथं माझ्यासमोर बसला म्हणून मी सांगतो, प्रत्येक मतदारसंघात तीच अवस्था आहे. बगल बच्चांना तिकीट झालं दिलं जाते, ते पडले तरी चालते, संघटनेत तीच अवस्था आहे. सातत्याने तीस तीस माणसं तुम्ही रिपीट करत असाल तर तरुण तुमच्याकडे कसा आकर्षित होणार?
सर. कसं झालंय आता, जे काय मागच्या ह्याच्यामध्ये झालंय त्याच्यात चुका सुधारणा करण्याचं काम पक्ष संघटनेने आत्ताच्या ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलंय. आता जसं तुम्ही आता सांगितलं, पांडुरंग देवकर सर असतील, परत महादेव शेंडकर असतील सरपंच, जे ह्या सगळ्यांना आत्ताच्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस संघटनेच्या ह्याच्यामधून वरनं जे आदेश आले त्या पद्धतीने आत्ताच्या ह्यात सगळ्यांना विचारात घेऊनच काम चाललेलं आहे. आदरणीय ताईंनी सुद्धा आम्हाला त्या पद्धतीने सांगितलेले की जे काय झालं असेल क्लेश ते सगळे मागचे सोडून द्या, आता इथून पुढचं जे आहे सर्वांनी एकत्र मिळून. आता त्या दिवशीचा एवढा शेतकरी मेळावा झाला, व्यासपीठावरती तुम्ही पण होता सर, त्यावेळेस व्यासपीठावरती सगळेजण एकत्र होते.
गोळ्या मेळ्याने तो कार्यक्रम त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून तो पार पाडला. कशा पद्धतीने नियोजन करायचं हे पण केलेलं.
तुमचं हे म्हणणं मला मान्य आहे. अजितदादा आले, सुप्रिया सुळे आले, पवार साहेब आले, प्रचंड गर्दी होते, व्यासपीठावर बसायला जागा मिळत नाही, समोर सुद्धा खुर्च्या फुल भरून जातात. पण त्याचं मतदान किंवा त्याचं रूपांतर मतदानात होताना दिसत नाही. पक्ष संघटना दिसते, सूज आल्यागत दिसते. इलेक्शन आले की त्याचं मतदानात गटात रूपांतर होतं. हा गट तिकडे गेला, तो गट तिकडे गेला, अशी अवस्था होती.
सर कसं झालं आता इथून पुढच्या ह्याच्यामध्ये आम्ही आता हे केलेलं आहे. आता ताईंचं जनसंवाद अहवाल असेल त्यामध्ये ताईंनी पाच वर्ष म्हणजे दोन हजार चौदा पासून ते आताच्या ह्याच्यापर्यंत सगळं केलेलं आहे.
बऱ्याच वेळेस तुमच्या माहितीसाठी सांगतो, ताईंचं काम चांगलं आहे तुम्ही म्हणताय, संसदेत काम चांगलं आहे, मग इतकी पिछेहाट का झाली?
आता ह्या पद्धतीने एक सांगू का सर, ताईंचं काम चांगलं
साहेबांचा उच्चांकी रेकॉर्ड देशात दोन नंबरची होती ती पवार साहेबांना देशात राजीव गांधी नंतर.
नाही, त्यावेळेस त्यावेळेस हे मान्य पण करायला लागेल, त्यावेळेस लाट होती,
नाही, लाट लाट लाटेत कसं आहे, लाटेचं
हा मान्यवर
त्या लाटेमध्ये ते तेवढं हे झालं, फरक पडला.
लाटेत आम्हाला तेवढा फरक पडला, पण आता तस.
पण इथून पुढच्या ह्याच्यामध्ये आमच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हे पण सांगितलं तुम्हाला मताधिक्य ताईंचं पुरंदर तालुक्यातनं तर वाढलेलं असेल.
मताधिक्य वाढलं
नाही, भूतकाळात काय झाले आता सर, त्यापेक्षा वर्तमानात काय होईल याच्यात?
ओके, धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद.
आणखी काय सांगायचं का कोणाला?
नाही.
काय नाही सर.
नाही. अजून काय सांगा.